उपस्थितीमध्ये या ठिकाणी मांडतोय. ऑपरेशन सिंदूर यशस्वी अंमलबजावणीबद्दल हार्दिक अभिनंदन. आम्ही या प्रस्तावाद्वारे ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे भारताच्या सामर्थ्याला आणि दहशतवाद विरुद्धच्या ठाम लढाई भूमिकेला उजागर करत हृदयापासून अभिनंदन व्यक्त करतो आणि खालीलप्रमाणे ठराव मांडतो. पहलगाम येथील क्रूर दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने दहशतवादाला चोख उत्तर देत आपली राष्ट्रीय सुरक्षा सिद्ध केली. या ऑपरेशनमुळे भारताचे सामरिक सामर्थ्य, स्वदेशी तंत्रज्ञान जगासमोर ठळक झाले, ज्यामुळे भारताचा जागतिक स्तरावर आदर आणि मान वाढला आहे. भारताची स्थलसेना, वायुसेना, नौसेना, अर्धसैनिक दलांनी या ऑपरेशन दरम्यान अप्रतिम शौर्य, एकजुटीचा समन्वय आणि देशभक्ती दाखवली. त्यांच्या या पराक्रमामुळे भारताचा गौरव जगभर पोहोचला आणि दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईमध्ये भारताने एक नवीन मानदंड निर्माण केला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रेरणादायी आणि दूरदृष्टी नेतृत्वाखाली, गृहमंत्री अमित शाह यांच्या कणखर धोरणाने आणि संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हे ऑपरेशन यशस्वी झाले, यामुळे भारताच्या सामरिक धोरणाला आणि कठोर निर्णय क्षमतेला जगभरातून मान्यता मिळाली, ज्याने भारताचा जागतिक पातळीवर दबदबा वाढवला. ज्या आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या उपक्रमाअंतर्गत विकसित स्वदेशी शस्त्रास्त्रे आणि तंत्रज्ञानाने ऑपरेशनच्या यशात मोलाची भूमिका बजावली, त्यामुळे भारताच्या तंत्रज्ञानात्मक प्रगतीचा, आत्मनिर्भरतेचा संदेश जगाला मिळाला, ज्यामुळे भारताचा आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान वाढला. आम्ही या प्रस्तावाद्वारे ऑपरेशन सिंदूरच्या यशात योगदान देणाऱ्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धोरणात्मक आणि नियोजन आणि दहशतवादाविरुद्ध कठोर व यशस्वी भूमिकेसाठी अभिनंदन करतो. अध्यक्ष, मी ठराव मांडत असल्यामुळे हात उंचावून आपण या ठरावाला, प्रस्तावाला मान्यता द्यावी अशी विनंती आहे. दुसरा महत्वाचा राजकीय प्रस्ताव या ठिकाणी मी मांडतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्रजी मोदी यांच्या अकरा यशस्वी वर्षाच्या कार्यकाळाबद्दल अभिनंदन. भारताचे द्रष्टे नेते, यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतली. गेल्या अकरा वर्षापासून अथक परिश्रम, दूरदृष्टी, समर्पित नेतृत्वाने भारताला प्रगती, समृद्धी आणि जागतिक स्तरावर सन्मानाच्या मार्गावरती नेले आहे. या कालावधीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशाने आर्थिक सुधारणा, सामाजिक समावेशकता, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, पर्यावरण संरक्षण, आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये अभूतपूर्व यश मिळवले आहे. विशेषतः विकास कामांना प्राधान्य देत देशाला आत्मनिर्भर व सशक्त बनवलेले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या धर्मनिरपेक्ष तत्वाला दृढ ठेवत शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा पाया मजबूत करत स्वर्गीय चव्हाण यशवंतराव चव्हाण साहेब यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रीय लोकशाही आघाडी मध्ये सहभाग घेतला असून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृ विकासाभिमुख नेतृत्वाला बळकटी देण्याचा प्रयत्न केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एनडीए मध्ये सहभागी होऊन धर्मनिरपेक्षतेची तत्वे जपताना आर्थिक, सामाजिक, सर्वांगीण पायाभूत विकास कामांना आणि राष्ट्रीय एकात्मताला प्राधान्य दिलेलं आहे. राष्ट्रहित, राज्यहित नजरसमोर ठेवत आपण आपल्या मूळ धर्मनिरपेक्ष विचारासह भविष्यातही पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये सोबत राहून वाटचाल करण्याचा निर्धार आज आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकराव्या वर्षाच्या यशस्वी वाटचालीबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करतो आहोत. पुन्हा एकदा हात उंचावून या प्रस्तावाला आपण या ठिकाणी मान्यता द्यावी. आपण सारेजण दादांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी उत्सुक आहात. मगाशी बोलताना एकच संदर्भ राहिला. ऐंशी साली या MAHARASHTRAमध्ये पहिला पहिला अल्पसंख्याक समाजाचा मुख्यमंत्री अंतुलेंच्या रूपाने मिळाला. या राज्यातली आणि देशातली पहिली कर्जमाफी बॅरिस्टर अंतुलेंनी केली आणि त्याचबरोबर ती संजय गांधी निराधार सारख्या योजना त्यांनी त्या कालावधीमध्ये दाखवल्या, त्याचा उल्लेख या ठिकाणी राहिला होता. मी आपल्या साऱ्यांच्या वतीने ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात ते नामदार राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांना विनंती करतो की त्यांनी जनसम जनसमुदायाला संबोधित करावं.